Indrajit Sawant यांना धमकी देणारा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणारा प्रशांत कोरटकर आता तुरुंगाची हवा खातोय. पण या कोरटकरचा एक फोटो व्हायरल झाला होता, त्यात अत्यंत महागडी रोल्स रॉयस कार दिसते. त्या कारचा आता पर्दाफाश झालेला आहे. पाहूयात एवढी महागडी कार कोरटकरला कुणी दिली हे सांगणारा लोकशाही मराठीचा हा खास
मग ही कार कुणाची असा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. या प्रश्नाचं उत्तर आता मिळालेलं आहे. ही महागडी गाडी पिंपरी चिंचवडचे उद्योजक तुषार कलाटे यांच्या फार्म हाऊसवर सापडलेली आहे.
कोरटकरनी फक्त एक चक्कर एक कॉमन मित्राबरोबर तो माझ्या तिथं आला होता आणि एक चक्कर मला द्या, मला मी फोटो एक काढू का, पत्रकार असल्यामुळे मी म्हटलं काढ, काय आम्हाला अडचण नाही. आणि ते 3-4 महिन्यापूर्वी हा प्रकार सगळा घडलेला आहे आणि तो आता माझी ना बदनामीचा आता प्रयत्न चालू आहे सगळा. ह्याच्याशी माझा काही कोरटकरशी काही लांब लांबपर्यंत संबंध नाही, त्याच्यानंतर काही कॉन्टॅक्ट नाही आमचा.
समृद्धी उद्योगाचे सर्वेसर्वा आणि सध्या तुरुंगात असलेल्या महेश मोतेवार यांच्या घोटाळ्यात जप्त केलेली ही कार आहे. त्यामुळे ही कार प्रशांत कोरटकरनं वापरली कशी याबाबत आता शिवप्रेमी सुद्धा संताप व्यक्त करतायत.
महेश मोतेवारची ही पोलिसांनी जप्त केलेली गाडी कलाटेकडे कशी गेली आणि कलाटेची ही गाडी जी आहे प्रशांत कोरटकरने कशी वापरली, हे गौड बंगाल नेमकं काय आहे का? महाराष्ट्र सरकारमधले हे पोलीस या सगळ्या संबंधितांना मदत करतात का, असा मोठा प्रश्न पडलेला आहे. याचा खुलासा महाराष्ट्रातल्या पोलिसांनी करणं अत्यंत आवश्यक आहे.
तुषार कलाटेंकडे सापडलेली ही कार प्रशांत कोरटकरनं वापरली कशी आणि सीआयडीनं ही गाडी लिलावात का दिली असे अनेक प्रश्न आता समोर आलेले आहेत, ज्याची उत्तरं महाराष्ट्राला हवी आहेत. चंद्रशेखर भांगे, lokshahi Marathi, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.